आदिवासी महिलेवर हल्ला, माजी नगराध्यक्षांच्या एकोणीस समर्थकांविरोधात ॲट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा. देवळाली प्रवरा तालुका राहुरी इथं एका पस्तीस वर्षीय आदिवासी विवाहित महिलेच्या घरात घुसून मारहाण, जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग व घरातील वस्तूंची तोडफोड केल्याप्रकरणी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांचे एकोणीस समर्थकांविरोधात ॲट्रॉसिटी, पोक्सो व इतर गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार सव्वीस मार्च रोजी रात्री दहा वाजता गावात झालेल्या वादानंतर संबंधित आरोपींनी तिच्या घरावर दगडफेक केली. त्यामुळे ती स्वयंपाकघरातून बाहेर आली असता सुधीर टिक्कल व मंगेश ढूस यांनी तिच्यासोबत अश्लील वर्तन करत मारहाण केली. यावेळी मंगेश ढूस यानं लाकडी दांड्यानं तिच्या उजव्या हातावर वार केला. महिलेचा आरडाओरडा ऐकून तिची तेरा वर्षीय मुलगी मदतीला आली असता तिच्याशीही लज्जास्पद वर्तन करून मारहाण करण्यात आली. ओट्यावरून खाली फेकण्यात आलं. घराबाहेर उभ्या असलेल्या चारचाकी व दुचाकी वाहनांची तोडफोड केली गेली. तसेच D J sound system, cooler, fridge, electric switchboard व घरातील इतर वस्तूंचीही तोडफोड करण्यात आली आहे. या हल्ल्यात एक हजार दोनशे पन्नास रुपये रोख रक्कम व गळ्यातील एक तोळ्याचं सोन्याचं डोरलं जबरदस्तीनं चोरून नेल्याचा आरोपही महिलेनं केला आहे. या घटनेनंतर तिचा रक्तदाब वाढल्यानं तिला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शुद्धीवर आल्यानंतर तिनं राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली. या फिर्यादीवरून मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बापू कदम, अभिजित कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुरे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओंकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महांकाळ मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, हिरामन ढूस यांच्यासह एकोणीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे करत आहेत. Rajendra Unde, India news R seven, Rahuri.